ॐ दैवा कवचम. ॐ अस्य श्रीचण्डीकवचस्य ब्रह्मऋषि अनुष्टुपं छंद चामुंडा देवता अंगण्या सूक्तमात्रबीजं दिग्बंध देवतास्तत्त्वम श्री जगदंबा प्रीत्यर्थ सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः. ॐ नमः चंडिकाय. मार्कंडेय उवाच. छंद अनुष्टुपम. अतिगुह्यजे संसारी मानवा सर्वरक्षक पितामह ते सांगावे अद्यापि न दिले कुणा. ब्रह्म उवाच. ऐसे गुह्यतम विप्र सर्वभूतोपकारिक देवी कवच पुण्याचे ऐकावे ते महामुनी. प्रथम शैली पुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटा ती कुष्मांडा चवथी अशी पंचम स्कंदमाता ती षष्ठ कात्यायनी सप्तकाल रात्री ती महागौरी ती अष्टमा नवम सिद्धिदात्री ती नवदुर्गा यशस्विनी. हे सर्वनाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला. अगणित जळता कोणी शत्रुने खिळितारिणी विषम संकटा माझी भयार्था शरणागता न त्यांचे होत असे केव्हा अशुभरण संकटी विपत्ती नदीचे डोळा शोक दुःख भयनसे. ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेयस वृद्धेतो देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा सुनिश्चित. प्रेतारूढ तू चामुंडा वाराही महिषासना ऐंद्रिगज समरुडा वैष्णव गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखी वाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्मास्त हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वर वृषवाहना ब्रह्म्यंस समारूढा सर्वभरणभूषिता माता समस्त ऐसा सर्वयोग समन्वित भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित क्रोधयुक्त समस्ताया रती शोभती देवता शंख चक्र गदा शक्ती हला आणि मुसलायुधे खेटक तोमराणी परशुपाश आणखी कृत्र त्रिशूलायुध शारंगादी महानते दैत्यांच्या देहनाशाशी भक्त अभय द्यावया देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्र धारिते. नमस्ते महारुद्रे महाघोर पराक्रमे महाभले महोत्सव महाभय विनाशिनी पाहता भय शत्रुसे देवी गे मज रक्षतु. पूर्वेसी इंद्री रक्षाया अग्नेय अग्नि देवता वाराही दक्षिण दिशे नैऋत्य खड्गधारिणी वारुणी पश्चिम दिशे वायव्य मृगवाहिनी कौमारी उत्तर दिशे ईशान्य शूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्मणी रक्षवी वैष्णवी वदवासिनी दश दीक्षा रक्षोशी चामुंडा शिववाहना पुढे पुढे अजय रक्ष विजय रक्ष मागुनी अजिता वाम भागाशी दक्षिण अपराजिता त्रिनेत्रा त्रिभ्रुमध्य यमघंटा ती नासिका शंकिनी क्षमध्यसी कानाशी द्वारवासिनी कपोल कलिका रक्ष कर्णमुलाशी शंकरा सुगंधा नशिका रक्ष उत्तरोष्टाची चर्चिका अधरा अमृतकला जिवेला ती सरस्वती दंत रक्षावी कौमारी कंठ देशाची चंटिका घाटीशी चित्रघंटा ती महामाहिती टाळूशी हनोटीशी कामाक्षी वाणीशी सर्व मंगला ग्रीवेशी भद्रकाली ती पुष्टवंश धनुर्धरा नीलग्रीवा वैकंठा नलिका नलकुबरी स्कंदाशी खड्गिन रक्ष भाऊशी वज्रधारिणी दोन्ही हाताशी दंडीने रक्ष अंगुली अंबिका शूलेश्वरी नखा रक्ष कुक्षे रक्ष कुलेश्वरी सना रक्ष महादेवी मनाशोके विनाशिनी हृदया ललिता देवी उदरा शूलधारिणी नाभिशी कामिनी रक्ष गुह्य गुहेश्वरी तथा पूतना कालिकालिंगा गुदा महेशवाहिनी कटिभागा भगवती विटोंगळी विंध्यवासिनी रक्षावी कामपूर्णा ती पोटरिषी महाबला गोट्यासी नारसी ती पादपुष्टाशी तेजसी श्रीपादंगुली रक्ष तळवे तळवासिनी द्रंष्ट कराळी नकाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी रोमकोपाशी कौबेरी त्वचा वागीश्वरी तथा रक्तामजावसा मांस हाडे मेदाशी पार्वती अत्रांश कालरात्री ती पित्ताशी मुकुटेश्वरी पद्मावती पद्माकोशा कपाचुडी म्हणे तथा ज्वालामुखी नखते जापेद सर्व संदेशी ब्रह्माणी वीर्य रक्षावे छायाछत्रेत परिततः अहंकार बुद्धी रक्षावे धर्मधारिणी प्राणापान रक्ष व्यान उदान समान हे रक्ष वज्र हस्तती प्राणकल्याण शोभना रस रूप गंध शब्द स्पर्शाशी देवी योगिनी सत्वरजतमगुण रक्षो नारायणी सदा रक्षो आयुषी वाराई रक्षो धर्माशी वैष्णवी रक्षो धर्माशी वैष्णवी येश कीर्ती लक्ष्मी विद्या रक्षो चक्रिणी धना इंद्राणी गोत्र रक्षावे रक्षावे पशुचंडिके महालक्ष्मी पुत्राशी रक्षो पत्नीशी भैरवी पंथाशी सुपता रक्षो मार्गक्षेमकारी तथा राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वता स्थिता रक्षाहीन स्थान कवचिन च बोलिले रक्षावेता स्थळी देवी जयंती पापनाशिनी शुभेच्छा अंतरिजाच्या पाऊल टाकता कुठे कवचा स्मरुणी जावे तेथे जाणे असेल की अर्थ लाभ मिळे तेथे सर्वेच्छा फुर्तीचा जय अभिष्ट वस्तू चिंतावी ते प्राप्ती सुनिश्चित परमेश्वर अतुल लाभे तो भूतलावरी निर्भय होतसे त्याला संग्रामी न पराजय त्रैलोक्यमाजी तो पूज्य कवचाने सुरक्षित दुर्लभ देवतांसी जे देवी कवच हैसे त्रिकाळ संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवणी दैवी कला प्राप्त होते त्रिलोकी अपराजय आयुष्यत वर्षाची अपमृत्यू कदा नवे नासती व्याधी साऱ्या माता कोडा आणि मृगी स्थावर जंगमाणी कृत्रिम विष नाशिती अभिचारक जे काही मंत्रतंत्र भूमितळ भूचर खेचर आणि नाशती जलदेवता कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी अंतरिक्षचरा घोरा डाकिन्या ज्या महाबला ग्रहभूत पिशाच जे यक्ष गंधर्व राक्षस ब्रह्मराक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी कवच हृदय ज्या त्या पाहता पळते तया होतसे मान्य राजाशी सते जयेश वाणतो येश वाडे तयाच्या कीर्तिमंडित भूतळी जपो सप्तचंडी पाहिली कवच वाचुनी हे वन पर्वतारण्य भूतळावर जोवरी संतती नांदते त्याच्या पौत्र पौत्रादी तोवरी देहांती परमस्थान महामाया कृपाबळे सूर दुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होतसे पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य शिवाशवे. ओम श्री देवी कवच कुलदेवता चरण अर्पणमस्तु. शुभ.